प्रत्येकाला आपल्या हक्काचं घर असावं असं वाटतं. प्रत्येकजण आपापल्या परीनं घर बांधण्याचं स्वप्न बघत असतो. मात्र विविध कारणांमुळे आणि आर्थिक अडचणींमुळे अनेकांना घर बांधणं शक्य होत नाही. अशा कुटुंबांसाठी शासनाची घरकुल योजना अंमलात आणली गेली आहे. मात्र आता ही घरकुल योजना म्हणजे असून अडचण नसून खोळंबा अशी झाली आहे. सिमेंट, वाळू, वीट, क्रॅश स्टँडसह वाहतूक, मजुरी सर्वच साहित्य प्रचंड महागल्यानं पंतप्रधान आवास, रमाई आवास योजनेअंतर्गत अनुदानात भरीव वाढ करावी अशी मागणी लाभार्थ्यांकडून होतीये. ग्रामीण भागातील गरीब कुटुंबांना घरकुलाचा लाभ मिळावा तसंच वाढत्या महागाई दरानुसार घरकुल योजनेसाठी दिल्या जाणाऱ्या अनुदानात किमान 3,50,000 रुपये इतकी वाढ करावी अशी मागणी लाभार्थी करत आहेत. सर्वांना घरं देण्यासाठी ग्रामीण भागात प्रधानमंत्री आवास योजना, रमाई घरकुल योजना राबवली जाते. या योजनांअंतर्गत केंद्र सरकारच्या वतीनं ग्रामीण भागातील कुटुंबांना घरकुल बांधण्यासाठी 1,20,000 रुपये इतकं तुटपुंजं अनुदान दिलं जातं. मागील 3 ते 4 वर्षात वाळू, सिमेंट, पत्रे, सळई आणि लाकूड या बांधकाम साहित्याच्या किमतीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळं गरीब लाभार्थ्यांना उर्वरित रक्कम उभी करणं जिकरीचं बनलंय. त्यामुळं ग्रामीण भागातील अनेक लाभार्थ्यांचं घरकुल अपूर्ण अवस्थेत राहतं की काय अशी वेळ आली आहे. पंतप्रधान आवास योजनेसाठी शहरी भागात किमान 2,65,000 रुपयांचं अनुदान दिलं जातं. मग ग्रामीण भागातील घरकुल योजनेसाठी अनुदानात वाढ का केली जात नाही असा सवाल ग्रामीण लाभार्थी करत आहेत. पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर शासनाकडून योजनेचं अनुदान देण्यात येतं. दुसऱ्या टप्प्याचं काम चौकटीच्या वर आल्यानंतर अनुदान मिळतं, परंतु दुसऱ्या टप्प्याचं अनुदान मिळण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. त्यामुळं दुसऱ्या टप्प्यात अनेकांची घरकुलं अपूर्ण असल्याचं दिसून येत आहे. केंद्र आणि राज्य सरकारनं या बाबींचा विचार करून घरकुलासाठी दिल्या जाणाऱ्या अनुदानात वाढ करण्याची मागणी होतीये. B न्यूजसाठी गगनबावड्याहून चंद्रकांत पाटील.